राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ब्रह्मीभूत दादा महाराज साखरे यांच्या पंच्याऐंशीव्या पुण्यस्मरणानिमित्त आणि महाकैवल्य तेजोनिधी माऊली ज्ञानोबाराय यांच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण अवतरणोत्सवानिमित्त साधकाश्रम आळंदी येथे सतरा मे ते चोवीस मे अर्थात वैशाख वद्य पंचमी ते वैशाख वद्य द्वादशी ह्या कालावधीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी आपण ह्या सप्ताहामध्ये सहभागी होऊन भक्तीचा आनंद घ्यावा. ह्या सप्ताहाची वैशिष्ट्य सांगायची झाली तर उत्कृष्ट नियोजन, शिस्त आणि अनुशासन आपल्याला इथे बघायला मिळेल आणि अत्यंत सामान्य ग्रामीण व्यक्तीपासून तर उच्चपदस्थ अधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती आपली व्यावहारिक ओळख बाजूला ठेवून फक्त साधक आणि भक्त म्हणून परमेश्वराची सेवा करण्यासाठी स्वतःचं काम किती चोखपणे पार पाडतो हे तुम्हाला बघ बघायला मिळेल.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.